Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. भारतामध्ये मुलीची संख्या कमी असं म्हटलं जातं. इवन महाराष्ट्रामध्ये 1000 मुलामागे 940 मुली असं प्रमाण म्हटलं जातं. अनेक वेळा लोकांना डायव्हर्स होऊन पण हजबंडला मुलगी मिळत नाही असं म्हटलं जातं आणि अनेक जण मुलगी न मिळाल्यामुळे आयुष्यभर अविवाहित राहतात. असे बरेच उदाहरणं आपल्याकडे आहेत. आणि बऱ्याच वेळा ही कंडिशन मुलीच्या बाबतीत पण होते. त्यांचं डायव्हर्स झाल्यानंतर त्यांना दुसरा मिळत नाही. काही मुलींना करिअरच्या मागे लागतात, त्या लग्न करत नाही. काहींना असं वाटतं की लग्न करून कशाला जबाबदाऱ्या घ्यायच्या, मुलं बाळं करायचे, झंझट करायची, म्हणून ती अविवाहित राहतात. तुम्हाला सांगतो, नवीन आकडा प्रसिद्ध झालेला आहे. डायव्हर्स झाल्यानंतर अनेकांना मुली मिळत नाही असं काही नाही आहे. भारतामध्ये 7 कोटी मुली ओपन आहे. ओपन म्हणजे कोण? अविवाहित, घटस्फोटिता किंवा ज्यांच्या कोर्टामध्ये मॅटर चालू आहे, तरुणी, विधवा, 7 कोटी मुली आहे. कोण म्हणते मुली मिळत नाही? काय नाही, मुलींची संख्या भरपूर आहे. आणि हा जो आकडा आहे हा आता नंबर 1 कडे चाललेला आहे मुलींची संख्या, आणि संख्या झपाट्याने वाढत आहे. या संख्येला काहीतरी प्रतिबंध करण्याकरता गव्हर्नमेंटने प्रयत्न केले होते, पण आता भारतामध्ये मुलींची अजिबात टंचाई नाही. पण कसं असतं, आपल्याला हवी तशी मुलगी पाहिजे असते, मुलींना पण आपला हवा तसा मुलगा पाहिजे असतो, त्यामुळे तडजोड होत नाही, अनेक वेळा विवाह होत नाही. आता अविवाहित मुलींचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. मुली करिअरच्या मागे लागतात, त्यांना वाटतं मोठं व्हावं, स्वप्न कमवावी, पुढे जावं. आणि अनेक मुली ज्यावेळेला नोकरी करतात, IT engineer होतात, त्यांना महामोठ पगार असतो आणि त्यांना मग कमी पगाराचा नवरा चालत नाही. म्हणजे मुलींना शिकवताना विचार करावं. बऱ्याच वेळा मुलीचा पगार जास्त असतो, मुलाचा पगार कमी असतो, म्हणून मॅरेज पण होत नाही. ही पण एक अडचण झाली आहे. आणि काही मुली आता फार एक्स्ट्रा ऑर्डिनरीली असतात, त्यांना पाहिजे तसा मुलगा असतो, स्वयंपाक करायचा नाही, काम धंदे करायचे नाही, कोणाचा मान ठेवायचा नाही, सन्मान ठेवायचा नाही, हाय फाय राहायचं, ही संस्कृती मुलींमध्ये वाढत चाललेली आहे. पण तरी काळजी करू नका. माझ्याकडे कितीतरी लोक असे की ते डायव्हर्स झाला आणि 3-3 वर्ष त्यांनी मॅरेजच केलं नाही. मग मी म्हणतो, तू कशाला डायव्हर्स केला? तर म्हणे मुली मिळत नाही. अरे 7 कोटी मुली आहे ना भारतामध्ये, कशी मिळत नाही? तुम्हाला शोधता येत नाही. डायव्हर्स झालेल्यांना मुली शोधता येत नाही. तुम्हाला सांगतो, फॅमिली कोर्ट्स आहे आपल्याकडे मुंबई, पुणा, या फॅमिली कोर्ट्समध्ये मी जातो, तिथे गेल्यानंतर असं बघतो का अनेक लोक बघतात आज कोणाकोणाचे डायव्हर्स आहे, त्यांची नावं लिहून घेतात, नंबर घेतात आणि डायव्हर्स झाला का लगेच तिथे विचारतात मॅरेज करायचं का, त्या हो म्हणतात. म्हणजे लग्नामध्ये जिथे डायव्हर्स होतात फॅमिली कोर्टात, त्याच्या बाहेर ते लगेच मॅरेजची तयारी करतात. आणि अलीकडे गव्हर्नमेंटने पण दखल घेतलेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या विधी व न्याय विभागाने जो फॅमिली कोर्टाचा बोर्ड तयार होतो रोजचा डेली बोर्ड, त्याच्यामध्ये आता नावं छापली जात नाही. पूर्वी नावं छापली यायचे लगेच कळायचं अनिता आहे, सुनीता आहे, रवी, आता ते येत नाही, आता डॅश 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 येतात. इवन तुम्हाला जे मोबाईलवर मेसेज येतात त्याच्यात पण नावं येत नाही. पण हे प्रमाण मुलींचंही वाढलेलं आहे का त्यांनाही नवरे मिळत नाही. ती समस्या कोणाला माहीतच नव्हती. 7 कोटीमध्ये आपला नंबर लागू शकतो. जे कोणी डायव्हर्स झाल्यानंतर अनेक वर्ष तसेच राहतात, म्हणजे शोध करतात. पण हे बघा, आहे ती मुलगी आपण ॲडजस्ट केली पाहिजे. पहिली म्हणजे आपल्याला श्रीदेवी मिळाल्यानंतर तशी मिळेल असं काही नाही आहे, नशिबाचा भाग आहे. जशी मिळेल तशी करून टाकू ना. जी मिळेल ती. आपण एका गावाला चाललो तर जी गाडी मिळेल ती करून पुढे जातो. तसं मुली बाबतीत करायला काय हरकत आहे? आणि हे बघा, विवाह हा काय भाग असतो, मुलींना नको असतो अलीकडच्या काळामध्ये. ते मुलगा, ते करिअर, नवऱ्याचं ऐकून घेणं, शारीरिक मानसिक छळ करणं, त्रास करणं मुलींना अजिबात नको असतं. त्यांना स्वैराचार पाहिजे असतो. त्याच्यामुळे बऱ्याच मुली लग्न करत नाही आहे आणि प्रमाण खूप वाढलेलं आहे. अनेक मुली अशा आहेत का ज्यांच्या डायव्हर्स झाला त्यांनी पुढं लग्नच नाही केलं. त्यांना विचारलं का, मला नाही दुसरं लग्न करायचं, एक लग्न केलं हॉस्पिटली, पुढं लग्न करायचं नाही, अशी पण परिस्थिती निर्माण झालेली. बघा, तुम्हाला लग्न करायचं असेल, मी तरुणांना सांगतोय, अविवाहित तरुणी भरपूर आहे, विधवा आहे, घटस्फोटित आहेत आणि फॅमिली कोर्टात ज्यांचे मॅटर चालू आहे असे आहेत. ही संख्या 7 कोटी आहे. शोधा, सापडेल, करून टाका लग्न. धन्यवाद.
आज सगळे कायदे महिलांच्या बाजूने, शास्त्र सुद्धा महिलांच्या बाजूने. तुमची एवढी बाजू पक्की झाली की तो थोडा चुकला तर तुम्ही त्याला एवढं गुन्हेगार बनवून टाकतात कायद्याच्या चौकटीत. पण त्याच्यावर जर अन्याय झाला तर त्यांनी सांगायचं कोणाला?
हॅलो.
हॅलो आई.
माय सोने, काय लढालीस?
याईनं मला जोरात बोलले तर.
तू तुझ्या चार पाच बॅगा भर आणि ये इकडे. होईल ते होईल, बघूया आता.
आई.
ये मग, ये सोने, ये मग, ये बस.